म्हणजे नातेपुते येथील करे हॉस्पिटल यांच्यावर कारवाई करा म्हणून जे आरोग्यमंत्र्यापासून, मुख्यमंत्र्यापासून आता ग्रामीण रुग्णालयापर्यंत निवेदन देत आहे, काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची एकच मागणी आहे की जे आमचे मित्र यशवंत नरुटे यांच्या मुलीला, कारण 18 महिन्याची मुलगी असताना ते ॲडमिट केलं होतं थंडी तापा संदर्भात, तर त्यांच्या हलगर्जीपणामुळे, त्यांच्या चुकीमुळे मुलीला इन्कम आउट गेल्यामुळं, इंटरकॅप आउट गेल्यामुळं, त्यांच्या स्विमिंग ही झाल्यामुळे, तर त्या संदर्भात आम्ही सगळ्या आरोग्यमंत्री, सगळ्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना सगळ्यांना आम्ही अर्ज दिला आहे की त्या हॉस्पिटलवर कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे. कारण त्या हॉस्पिटल म्हणजे इतर मुले जे आमच्या मुलींवर झाले ते किती तर लहान बाळांवर अत्याचार झाले, ते त्यासाठी एक आमचे आवाज उठवायचं एक आमची ही आहे.
नाव काय हॉस्पिटलचं?
करे हॉस्पिटल म्हणून आहे.
कुठं? नातेपुते?
नातेपुतेमध्ये.
ठीक आहे, ठीक.
1-1:30च्या दरम्यान आमच्या मेहुण्यांनी आमच्या बाळाला ॲडमिट केलं होतं करे हॉस्पिटलला नातेपुतेमध्ये.
किती दिवसापूर्वी?
1-1.5 महिना झाला. त्या कालावधीमध्ये त्याला निमोनियाचे लक्षण जाणवले डॉक्टरांना, त्यावेळेस त्याला ॲडमिट केले होते. आणि त्यांनी ज्यावेळेस सुई लावली त्या दुसऱ्या दिवशी मी बाळाला बघायला गेल्यानंतर त्याच्या हाताला सूज आल्यामुळे मी डॉक्टरांना सांगितले, सूज आले डॉक्टर हातावरती, की नेमकं काय प्रकार आहे. तर डॉक्टरांनी सुई काढायला लावली नर्सला. सुई काढून दुसऱ्या हाताला सुई लावली, पण ती सूज मला जास्त दिसली आणि त्या हातावरती जरा ब्लॅक असा डाग दिसला. मग डॉक्टर म्हणले डाग कशामुळे पडला? डॉक्टर म्हणले 24 तासात ते कवर होऊन जाईल. मग ते अँटीबायोटिकचे औषधं हे सोडून सगळे कवर होईल बोलले. पण 3 दिवस झाले, डिस्चार्जची वेळ आली, ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि रिपोर्ट डॉक्टर म्हणले नॉर्मल आले, सगळे पेशी वाढलेले होते आणि ते पण ते सूज काय हाताची कमी झालेली नाही. डॉक्टर म्हणलं डॉक्टर हे हातात सूज कमी नाही झाली. मग डॉक्टरनी मला एक मलम किंवा ट्यूब लिहून दिली एक, ती जे फाईलला मी लावलेली, त्या माझ्या फाईलला आहे ती ट्यूब, तर चिठ्ठी त्याची सहीनुसार आहे त्यांच्या डॉक्टरांच्या. पण त्यानं काय दुसऱ्या दिवशी मी डिस्चार्ज घेऊन गेल्यावर संध्याकाळी लावली ट्यूब ती, पण काय फरक पडला नाही. मग दुसऱ्या दिवशी मला आमच्या बायको जे इकडं सासरला होती त्यांनी फोन केला, बाळाच्या हाताला जास्त अजून सूज आली आणि ताप भरपूर आला. मग मी जाऊन बघितलं तर खूप सूज होती हाताला. आणि मग त्याला माझ्या मित्रांना कॉल करून विचारलं अशा अशा ठिकाणी झालं आहे. तर मी परत त्या डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर बाळाचा हात परत सुजला आहे, काय कमी झालं नाही. तर डॉक्टरांनी मला असे सांगितले की कुठल्या तरी तिथं जवळपासच्या मेडिकलला जाऊन मला कॉल करा, दुसरी एखादी टूब देईन मी. पण मला माझ्या मित्र म्हणलं जास्त सुचलं, आपण चांगल्या दवाखान्यात दुसरीकडे बघूया. मग आम्ही माळशिरसला वाघमोडे ते किलबिल हॉस्पिटल म्हणून आहे तिथं गेलो. तिथे गेले असता तिथल्या डॉक्टरांनी रक्तलघवी चेक केली असता परत नंतर 21,000 पेशी धावले आम्हाला तिथं. मग ते म्हणले कुठून आला? मग आम्ही सांगितलं काजळगाव आहे आमचं, आम्हाला बारामतीजवळ. मग ते म्हणले तुम्ही तिथं दवाखान्यात कुठं असता? मग म्हणलं मोठं हॉस्पिटल आम्ही आमचं कंटिन्यू पेशंट तिथं असते, पण इथं माहेरला बायको आल्यामुळे इथं त्यांनी ॲडमिट केलं. मग आम्ही तिथून डायरेक्ट त्यांनी आम्हाला सल्ला दिला मोठं हॉस्पिटल जायचा. मग तिथंही 5 दिवस बाळा ट्रीटमेंट चालू असताना त्यांनाही कवर झालं नाही, इन्फेक्शन इतकं वाढत गेलं की प्रमाणाच्या बाहेर. मग नंतर त्यांनी तिथनं पुण्याला हलवण्यात सांगितलं. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा रेफरन्स दिला मोता सरांनी. तिथंही 3-4 दिवस बाळाला कवर झालं नाही ते हाताचं ट्रीटमेंट. त्यांनी त्यानंतर त्यांनी सांगितलं बाळाचा हात कट करावा लागेल. म्हणजे इतकं वाईट वाटलं त्या गोष्टी की हाताची परिस्थिती बघता हे सर्व बघितल्यानंतर कुणी सांगू शकेल की बाळाने किती सहन केले या गोष्टी. यांनी पूर्ण ह्या डॉक्टरांनी इतकी चुकी केली की त्यावेळेसच डिस्चार्ज नसता दिला तर बाळ त्यावेळेस बी कवर झालं असतं, पण त्यांनी डिस्चार्ज द्यायची गरज नव्हती, डिस्चार्ज दिला त्यावेळेस आणि घरी लावलं. तिथनं पुढे जास्त इन्फेक्शन झालं त्या बाळाला आणि तिथं दीनानाथ मंगेशकरमध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी कट करण्यास सांगितलं हात. त्यावेळेस आम्हाला म्हणजे अख्खे म्हणजे म्हणजे फॅमिलीच पूर्ण रडायला लागली. म्हणजे शेवटी मुलीचा हात कट करणं म्हणजे तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे पुढचा. आणि त्यातून पण आम्ही सावरून डॉक्टरांना विनंती केली, डॉक्टर साहेब हात वाचवावा बाळाचा आणि काही करून कितीही खर्च होऊ द्या आम्ही तयारी आहे, फक्त बाळाचा हात वाचवावं. त्यातून पूर्णपणे इन्फेक्शन झालेलं कट करून डॉक्टरांनी त्या हाताची सर्जरी केली. सर्जरी केल्यानंतर मांडीची स्किन काढून हाताला बसवली. आता हाताचा म्हणजे कवर आहे, पण लेकिन ती डॉक्टर सांगितलं असतं की इन्फेक्शन झाले असल्यामुळे ती मसल पूर्ण कट केल्यामुळं हाताची काय वाढ होणार नाही, तर बाळ आयुष्यभरासाठी हँडकॅप राहील असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
आता तुमचं म्हणणं काय असणार आहे इथून पुढं?
आमचं असं एकच म्हणणं आहे की इथून याच्या आधी बी काहीतरी त्या डॉक्टरांवर असे गंभीर आरोप झालेत किंवा गुन्हे झालेत, पण ही राजकीय वर्तुळातून किंवा त्यांचे कोण नातेवाईक असून त्यांनी दडपशाहीनं गोरगरिबांवर अन्याय करून असे दाबलेले प्रकरण आहेत ह्याच डॉक्टरांचे. महेश पोपट करे, नातेपुते हॉस्पिटल आहे, करे हॉस्पिटल म्हणून यांचे. आणि आता आम्हाला पण आमच्या बाळावर झालं आहे, इथून पुढे एखाद्या गरिबाच्या बाळावरती अन्याय होऊ नये हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्या हॉस्पिटलला चौकशी आणि तिथं जे एवढे कर्मचारी आहेत, कोणी नर्स असतील किंवा डॉक्टर असतील, त्यांची सखोल चौकशी व्हावी आणि कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
चौकशी होऊन कारवाई कारवाई. धन्यवाद.
धन्यवाद. याच्यावर जर नाही त्यांनी काय कार्यवाही केली तर आम्ही पुणे येथील आरोग्य आयुक्तालय येथे संचालक येथे आम्ही सहकुटुंब आत्मदहनाचा
करत आहोत.
करत आहे.